अशा पद्धतीनं माल लागलेला आहे आपला. सेटिंग बघा, वरपर्यंत सेटिंग, फुलं, फ्लावरिंग सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत. अगदी खालून माल चालू झालेला आहे बुडक्यापासून, तशा पद्धतीनं वर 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 सेटिंग होत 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 वर गेले. सेटिंग चांगल्या पद्धतीनं आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता मी या मोठ्या अशा मिरचीच्या प्लॉटमध्ये उभा आहे असं तुम्हाला दिसतंय. आता आज तारीख आहे 17 मार्च 2025. एवढ्या उन्हाळ्यामध्ये आलेली ही मिरची आहे आणि याची लागवड होती 12 जानेवारीची. तर आपण शेतकऱ्याकडून जाणून घेणार आहे की त्यांनी हिवाळा टू उन्हाळा जे ट्रान्झिशन आहे त्यामध्ये मिरचीचं कसं नियोजन केलं आणि कसा हा प्लॉट सक्सेस करून दाखवला. तर आज आपण आहोत नडशी, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे. आपण आधी जुकिनीचा सुद्धा व्हिडिओ केलेला होता आणि तो सुद्धा खूप आपला चांगला चालला. असे आपले प्रगतशील शेतकरी जय हरिभाऊ नलवडे. तर नमस्कार.
नमस्ते.
तर आता आम्हाला बेसिक पासून माहिती द्या, मिरचीचं गणित कसं बसवलं आणि त्याचं संगोपन, त्याचं नियोजन आपण कसं केलेलं आहे.
मिरचीचे आज 3 वर्ष झालं दर चांगले राहायला लागलेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण 12 जानेवारीला लागण करतो. 12 जानेवारीची लागण आहे. सिजेंटा 5531 ही व्हरायटी आहे आणि ह्या मिरचीसाठी आपण दरवर्षी बेड भरणी चांगल्या पद्धतीने करतो. ठिबक संच जो श्रद्धा टेंडर्स मसूर त्यांच्या माध्यमातून आपण घेतो. दरवर्षी नवीन टाकतो आपण, का तर आपलं नदीचं पाणी असल्यामुळं थोडंसं चॉकअपचे जे प्रॉब्लेम होत्यात, नॉन ISIमधलं टाकतो, पण दरवर्षी टाकतो आपण. त्यानंतर आपण मल्चिंग पेपरसुद्धा ह्याला UV protection असल्याला वापरतो. तर UV protection असल्यामुळं टेम्परेचरला मल्चिंग फाटत नाही, की पांढऱ्या मुळीची वाढ मल्चिंगनं काम केलं तरच चांगल्या पद्धतीने होते.
मग आता मला सांगा, सुरुवातीपासूनच आपण जाऊ की आता जमिनीची तयारी कशी केली, रोप ते कधी बनवायला चालू केलं, ते सगळं माहिती.
आम्ही 1 डिसेंबरला रोपं बनवाय देतो, 12 जानेवारीला रोप लागण करतो. जमिनीची तयारी ही 1 डिसेंबरला आमची तयारी केलेली असत्या. जमीन नांगरट, रोटर, सरी ह्या सगळ्या गोष्टी करून बेडला खतं बितं भरतो आम्ही. बेडला साधी खतं, सेंद्रिय खतं प्लस MX बॅग्रो इनपुटची खतं, अशा पद्धतीने आम्ही मिक्स खतं भरली जाते त्याला.
नंतर आपली हे किती फुटाचं म्हणजे स्पेसिंग काय असते यामध्ये आपलं?
4.75 फुटी सरी सोडतो आपण आणि 1.25 फुटावर जिगजॅग रोपं लावतो.
किती रोपं बसतात आपल्याला?
20 गुंठ्यात सरासरी 7000 रोपं बसतात.
आपला किती प्लॉट आहे? 20 गुंठ आहे का अजून?
हा 20च गुंठ प्लॉट आहे हा.
आता हे असं एक थोडं सेन्सिटिव्ह क्रॉप असल्यामुळे याला जे कीटक वगैरे येतात किंवा पेस्ट इन्सेक्टचा जो अटॅक होतो त्यासाठी तुम्ही किती इंटरव्हलला स्प्रे घेता किंवा कसं त्याचं नियोजन करता?
हा महत्वाचा प्रश्न तुम्ही विचारला. मी आठवड्यातनं 2दा कीटकनाशक मारतो, आठवड्यातनं एकदा बुरशीनाशक मारतो आणि आठवड्यातनं 2दा टॉनिक मारतो याला. म्हणजे टॉनिक म्हणजे सीवीड द्यायला लागतो, ह्याला कॅल्शियम जास्त द्यावा लागतो, बोरॉन जास्त द्यावा लागतो. मग त्यासाठी आपण तशा पद्धतीने MX बॅग्रो इनपुटचं सीवीडमध्ये गॅलियम वापरतो, कॅल्शियममध्ये त्यांचाच पॅक्सकॉर वापरतो. त्या 4 घटक येतात, कॅल्शियम, मॅंगनीज, झिंक आणि बोरॉन, असे 4 घटक येतात. आता उन्हाळा असल्यामुळे सिलिकॉनचा वापर कीटकनाशकाबरोबर देतो.
आता ह्याची टिकवण क्षमता वाढवायसाठी आपण किटोसान म्हणजे जो कायटिन नावाचा घटक येतो, त्यांचा कायटिन 109 नावाने येतो, तो वापरलाय.
बर.
सिलिकॉन आता टेम्परेचर जास्त आहे, पाण्याचं बाष्पीभवन पानातलं होऊ नये यासाठी आपण फ्रिस्कासिल हा घटक वापरतो.
बर.
थ्रिप्स जास्त दमवतो मिरचीला. थ्रिप्सला आपण सिजेंटा, बायर, BSF या कंपनीचे आपण औषधं वापरतोय लागल तसे स्टेज वाईज. बुरशीनाशक म्हणला तर आपण FMCचं वापरतोय, BSFचं वापरतोय, बायरचं वापरतोय, जे लागतंय ते वापरतोय.
बरोबर.
हा.
आणि त्यामध्ये अजून तुम्ही IPM साठी ट्रॅप्स वगैरे तर लावलेले आहेत.
हो, चिकट सापळे लावलेले आहेत आपण.
आणि मल्चिंग किती मायक्रॉनचा वापरलेला आहे?
हा मल्चिंग आपण 25 मायक्रॉनचा वापरलाय.
25 मायक्रॉनचा.
हा, UV protection आहे याला.
आणि ड्रीप हे आपलं 20 mm सोडायला
हा, ड्रीप हे 20 mm आपण वापरलाय, श्रद्धा टेंडर्स मसूर यांच्या माध्यमाखाली आपण डिस्चार्ज आहे याचा.
आणि 4 लिटरचं एका फुटावरचा ड्रिपर असेल, म्हणजे 20-4-30 आपण ड्रीप ह्याला वापरलेला आहे.
हो, एका फुटावला ड्रिपर आहे. हो, वापरलेला आहे.
आता अशा पद्धतीने आपण मिरचीचं तुम्ही नियोजन तर सांगितलं की कशी आपण एवढी आली, आणि याची काही माहिती हवी असेल तर तुम्ही नक्कीच कमेंट करा.
हा,
साहेबांचे नंबर मी भरपूर लोकांना दिले आणि त्यांनी मार्गदर्शन सुद्धा केलेलं आहे. तर आता आपण मेन पाहणार आहे गणित कसं बसतं, आता याचा मार्केट भाव काय आहे आणि याचा किती तुम्हाला अपेक्षित उत्पादन आहे.
आता आजचा मार्केट भाव 70 रुपये किलो आहे.
बर.
आपला प्लॉट ऍक्च्युली मागच्या 10 दिवसापूर्वी चालू व्हायला पाहिजे होता, पण आपला प्लॉट हा ह्या वर्षी लेट झाला वातावरणामुळे. 60 दिवसात पहिला तोडा 60 दिवसाच्या आत होतो, 45-47 दिवसांनी तोडा होतो.
बरोबर.
ह्या वेळेस टेम्परेचर दुपारचं जास्त राहत होतं आणि संध्याकाळची थंडी पडत होती.
थंडी वडत.
ह्या कारणास्तव प्लॉट आपला लेट झाला. लेट झाला पण त्याचा फायदा झाला की बाजारभाव बी ह्या वेळेस लेट चालू झालेत.
बरोबर.
गेल्या वर्षी ह्या दिवसातले बाजारभाव 90 रुपयाचे होते, ह्यावेळेस बाजारभाव आता 70 रुपये चालू आहेत. म्हणजे आज तोडा आहे आमचा सरासरी पहिला तोडा आम्हाला 150 ते 175 किलो निघल.
पहिला आजचा तेवढा आपला निघेल.
हा, तेवढा आरामशीर निघल, कारण हे आता आम्हाला माल बघून हे अंदाज कळतोय.
आणि शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलवरचा कुठलाच व्हिडिओ बाता मारायचा नसतो. आपल्या आधीचे पण व्हिडिओ बघा, तुम्हाला मी त्याचा पट्टीचा सुद्धा फोटो नक्कीच टाकेन आणि त्यावेळी आपल्याला त्याला प्रूफ दाखवता येऊ शकतो.
हो, आपल्याला कसं आहे, यात खोटं बोलून काय चालत नाही आहे, ही प्रत्यक्ष वस्तुस्थितीच आपण बोलतोय.
आणि आम्हाला या व्हिडिओमधून कोणाची काही उत्पादने विकायची नाही आहेत. हा व्हिडिओ फक्त शेतकऱ्याच्या माहितीसाठी बनवलेला आहे, त्यामुळे आपल्याला कुणाला प्रमोट करायचं या हिशोबाने आपलं नसतं. त्यामुळे जे काही प्रत्यक्षात क्रॉप आहे, जी काही शेतकऱ्याची मेहनत आहे ती आपण यामध्ये दाखवणार आहोत. आता आपला 150 ते 200 किलोचा पहिला तोडा होईल असं म्हणतो, आणि मग आपल्याला पूर्ण सीझनला किती तुमचा अंदाज आहे, किती आपल्याला कसं खर्च होणारा खर्च, येणार उत्पादन आणि फायदा याचं गणित सांग.
हो, 200 किलो. आता गेल्या वेळेस आपण आता कसं आहे सांगतो तुम्हाला, गेल्या वर्षी आपण 10 गुंठ मिरची लावली होती. 10 गुंठ्यात आपल्याला 8 टन मिरची तुटली होती.
बर.
तर ह्या वर्षी आपल्याला 10 गुंठ्यात 10 टनाचं टार्गेट, म्हणजे 20 गुंठ्यात 20 टनापर्यंत पोहोचायचं आहे.
वातावरण जर असंच चालू राहिलं चांगलं तर प्लॉटची कॅनॉपी सांगत्या की आपण तेवढ्या अंतरात पोहोचन, कारण आता झाडावलं जी सेटिंग आहे, झाडावला जो माल आहे तो सांगतोय की आपण तिथं पोहोचू शकतो.
बरोबर.
हा,
मग आता ह्याला टोटल तुमचा झालेला खर्च किती झालाय आता 20 गुंठ्याच्या हिशोबानं?
आता 20 गुंठ्यात आपले 80,000 रुपये खर्च झालेले आहेत.
म्हणजे सगळं त्यामध्ये ड्रीप, मल्चिंग, इनपुट, रोप
सगळं टेबग आलं, मल्चिंग आलं, रोप आली, बांधणी आली, औषध फवारणी आल्या, बेड भरणी, मजुरी सगळं आले त्यात.
आणि मजुरी वगैरे सगळं 80,000 ते लाख रुपये का एक लाखभर रुपयेपर्यंत याचा खर्च तुमचा झालेला आहे.
हो, खर्च होतोयच, होतोच होतो, अजून होणार, अजून खर्च होणार पुढे याला, कारण अजून ह्याला पुढे आपली वॉटर सोल्युबल खतं जात्यात, स्प्रेइंग चालू ठेवावं लागत्यात, कारण ह्यो जो माल जसा तोडा होईल तस तशी खतं वाढवून उत्पादनाच्या हिशोबाने आपल्याला उत्पादन वाढवायचं आहे म्हणल्यानंतर आता माल तोडा चालू झाला की इथनं पुढे आपल्याला तेवढीच कॅनॉपी राहिली पाहिजे, जपायला लागतो प्लॉट, मग भुरी येते काय येते, अशा अडचणी येतात, ते येऊ नये म्हणून आपल्याला प्लॉटवर खर्च करावा लागतो.
हा. बरोबर. साधारणपणे आपला दर जर 70 रुपये किलो आहे तर 70,000 रुपये टनाने याचं हे चालू आहे आणि आपलं 20 टनाचं आपलं टार्गेट आहे.
हो, टार्गेट आहे.
प्लॉट सुद्धा तुम्हाला दिसतोय साधारणपणे एक 4-4.5 फुटाची पूर्ण अशी तयार झालेली आहे आणि एकदम सुंदर दिसायला असा प्लॉट आहे. अटॅक सुद्धा पेस्टचा एकदम खूप कमी आहे. अशा मिरचीच्या प्लॉटमध्ये थ्रिप्सचा खूप जास्त अटॅक असतो, खूप आपला कंट्रोल मॅनर मध्ये आहे.
हो.
आणि तर आता आपण याचं गणित सुद्धा पाहिलेलं आहे. तुम्हाला मिरचीविषयी काहीही शंका असेल आपल्याला नक्कीच कमेंट करा. सरांचा सुद्धा आपण नंबर देतोय आणि याच्या संदर्भात अधिक माहितीसाठी आपलं पेज नक्कीच सबस्क्राईब करा.